शेती म्हटलं तर जास्त मेहनत आणि कष्ट आले, परंतु पारंपरिक शेती न करता आधुनिक शेतीकडे सध्या तरुणांचा मोठ्या प्रमाणावर कल वाढत चालला आहे. कोणी नोकरी सोडून शेतीत नशीब आजमावत आहेत, तर कोणी नोकरी सांभाळून उत्तम शेती करताना दिसत आहे. अशीच आधुनिक शेती केली आहे कासार येथील शिक्षक पती आणि पत्नीने. तब्बल एका एकरामध्ये कांदा बियाण्याची लागवड करून 6 लाख रुपयाचे उत्पन्न त्यांनी घेतले आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज नोकरी सांभाळून कमी कष्ट करून उत्तम शेती कशी करावी, त्याचबरोबर एका शिक्षक असलेल्या शेतकऱ्याचा आदर्श समोर ठेवत आहे. या शेतकऱ्याने एकरी 6 लाख रुपये उत्पन्न कसं मिळवलं आणि ही व्यक्ती कोण आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. परंतु तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वाचे शेतीविषयक योजनेचे, शासकीय संदर्भातील योजनेचे व्हिडिओ आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपण नेहमीच दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. मग आता हा नेमका शेतकरी कोण आहेत, यांनी शाळा सांभाळून शेती कशी केली हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचे जीवनमान हे सर्व शेतीवर अवलंबून असते आणि त्यातही निसर्ग साथ देत नाही, तर बरेच शेतकरी आत्महत्या करतात. परंतु खचून न जाता उत्तम शेती करून काही परिस्थितीवर मात करता येतं हे या शेतकऱ्याने दाखवून दिलं आहे. कांदा या पिकापासून एका एकरात तब्बल 6 लाख रुपये या शेतकऱ्याने उत्पन्न मिळवलं आहे. बीड अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्गावरील आष्टी तालुक्यातील कासार येथील राजेंद्र भोसले व पत्नी मीनाक्षी भोसले या दोन्ही दाम्पत्यांनी आपल्या 1 एकर शेतात ओतूर येथील उत्तम दर्जाचे कांदा बी बियाणे आणून त्यांचे कोट तयार करत 4x1 अशा पद्धतीनं बीज प्रक्रिया करून लागवड करत ठिबकच्या माध्यमातून पाण्याची सोय केली. लागवड, फवारणी, ठिबक यासह अन्य मजुरी असा एकरी 2 ते 2.25 लाख रुपये खर्च झाला. आता हे बियाणे काढण्यास सुरुवात होणार असून गावरान कांदा बियाणं असल्यामुळं किलोला 2000चा भाव मिळतो किंवा थोडाफार कमी जास्त सुद्धा भाव होऊ शकतो. परंतु एका एकरात 2 लाख रुपये खर्च झाला असला तरी उत्पन्न 6 लाखाच्या घरात मिळणार आहे. ओतूर येथील संतोष मुरांबे यांच्या मार्गदर्शनाखाली शेती करत असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांचे मोलाचे सहकार्य लाभत असल्यामुळं राजेंद्र भोसले यांनी त्यांनी सांगितलं. दरम्यान भोसले दाम्पत्य सध्या इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहेत.
कासारी येथील राजेंद्र भोसले व मीनाक्षी भोसले या पती पत्नीने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत अशा प्रकारे कांदा शेती पिकवली आहे. शाळा सांभाळून शेतात आधुनिक प्रयोग. सकाळी शेतात फेरफटका मारून शाळा सुटल्यानंतर परत शेतात जायचं. ठिबकनं पानं सुरू असतं. रविवारी सुट्टीच्या दिवशी फवारणी करावी लागते. हे सगळं करताना पत्नी मीनाक्षी, आई, भाऊ यांचं देखील त्यांना चांगलं सहकार्य लाभतं आणि कांदा पिकासोबतच ते शेतात इतर पिकही सामूहिकरित्या घेताना दिसत आहेत. तर मग आता व्यवसायाचा जर विचार केला तर फक्त शेतीच हाच व्यवसाय फायदेशीर ठरत आहे. शेती करताना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यानंतर शेती कधीच तोट्यात जात नाही. फक्त कष्ट करण्याची जिद्द ठेवली तरी शेती नक्कीच फायदेशीर असल्याचा सल्ला तरुण शेतकऱ्यांना प्रगतशील शेतकरी राजेंद्र भोसले यांनी दिला आहे. तुम्ही पाहिला असेल की महाराष्ट्रभर बरेच असे शेतकरी आहेत, ते आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीमधून चांगला उत्पन्न त्या ठिकाणी मिळवताना दिसत आहेत. मग शेतकऱ्यांनी उत्तम शेती जर केली तर कमी कष्ट, कमी खर्च लागून शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याचा वेळच येणार नाही. त्याचबरोबर योग्य तंत्रज्ञानाचा जर वापर केला तर शेतकऱ्यांना शेतीपासून चांगलंच उत्पन्न मिळत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? शेतकरी राजेंद्र भोसले यांनी शाळा सांभाळून उत्तम शेती करून एका एकरामध्ये खर्च वजा जर केला तर 6 लाख रुपये उत्पन्न मिळवलं. या संदर्भात तुमचं मत काय आहे? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ भेटत राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. तर वाट पहा पुन्हा एका नवीन योजनेची, नवीन व्हिडिओची. तोपर्यंत जय जवान, जय किसान.